नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एक वेगळाच विषय घेऊन आलेलो आहोत की वर्षा बंगल्यावर नक्की दडलंय काय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केव्हा वर्षा बंगल्यावरती राहायला जाणार आहेत हे आपण बघायचं आहे. कालपासूनच जरा म्हणजे काही वावड्या उठत आपण म्हणू शकतो की वर्षा बंगल्यावरती काय काळी जादू केलेली आहे, काही लिंबू सापडले, तर हे काय प्रकार आहे? म्हणजे लोकांच्या जर मनामध्ये बसलं, म्हणजे एक उदाहरण पण घ्यायला गेलं तर एखाद्या नवीन घरामध्ये जर माणूस राहायला जात असेल आणि जर कोणी सांगितलं या ठिकाणी कोणी आत्महत्या केली होती, या ठिकाणी खून झाले होते, तर तो माणूस घाबरून ते घर घ्यायच्या नादामध्ये लागत नाही. असाच काही प्रकार असा काही बंगल्यामध्ये घडलेला आहे का? किंवा कोणीही जरी एखादी भीती घातली आणि माणूस स्वतःचा विचार बाजूला ठेवतो, अशा वेळेला जर कोणी सांगितलं की ज्यांच्यावरती विश्वास आहे की तुमच्या संततीसाठी हे त्रासदायक ठरणार आहे, तुमच्या पत्नीसाठी हे त्रासदायक ठरणार आहे, तर मात्र तो अशा वेळेला ती व्यक्ती स्वतःचा विचार बाजूला ठेवून त्यापासून लांब राहणंच पसंत करते. असा काही प्रकार या बंगल्यावरती घडलेला आहे का? किंवा अशी काही भीती अशी लोकांच्या मनामध्ये पसरलेली आहे का? कारण प्रत्येकाचं स्वप्न असतं की मी मुख्यमंत्री व्हावं आणि वर्षा बंगला आपल्या म्हणजे राजकारणाच्या म्हणा वर्षा बंगल्यावरती राहायला जावं. परंतु अशी काहीतरी एक वावडी सुटलेली आहे की तिथे खरंच काही काळी जादू वगैरे केलेली आहे. हे प्रकार जे आहेत हे जास्त करून कोकणामध्ये वगैरे केले जातात, परंतु ज्योतिषशास्त्र या काळ्या जादूला वगैरे मानत नाही. अंधश्रद्धाचाच हा प्रकार मानला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये कधीही असं सांगितलं जात नाही की अशा काही अघोरी गोष्टी करा, कोणाला मारून तुमचं चांगलं होणार आहे, कोणाच्या घरात चोरी करून तुमचं चांगलं होणार आहे. ज्योतिषशास्त्र हे असं आहे की नामस्मरण करा म्हणतात, देवधर्म करा, म्हणजे दुसऱ्याचं नुकसान न करता तुम्ही स्वतःचा परमार्थ साधायचा आहे. या ज्या गोष्टी आहेत, काळी जादू करणे, चोऱ्या करणे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या दुसऱ्याचं वाईट करून माझं कसं चांगलं होईल अशा करण्याचा हा विचार आहे. दुसऱ्याचे जीव घेऊन स्वतःचं कसं चांगलं होईल अशा करण्याचा हा प्रकार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये कधीही कोणाला बळी देणे किंवा काळी जादू करणे असे उपाय त्याच्यावरती सांगितलेले नाही आहेत. त्यामुळं मी स्वतः याचा अगदी निषेध करतो. आणि हे आपल्या महाराष्ट्रामध्ये हे जे चालू आहे की काळी जादू वगैरे हा प्रकार हा ॲक्च्युली बंद झाला पाहिजे, परंतु भीती घालण्याचे हे प्रकार चालू असतात, त्यामुळे स्वतःचे विचार बाजूला राहतात आणि आपल्या कुटुंबाला काही धोका होऊ नये यासाठी जरी तो माणूस त्याला त्याच्यावरती विश्वास नसला तरी सुद्धा त्याला विश्वास ठेवावा लागतो, का तर आपल्या कुटुंबियांसाठी. आता बघायचं आहे आपण देवेंद्र फडणवीस यांच्या कुंडलीमध्ये वास्तू सुख आहे का आणि वास्तुशास्त्रानुसार असलेल्या घरामध्ये ते राहू शकतात का? या ठिकाणी आपण त्यांची कुंडली मांडलेली आहे. देवेंद्र फडणवीसांची 22/7/1970 साली त्यांचा जन्म झालेला आहे. वास्तू सुख मिळण्यासाठी आपल्याला माहिती आहे की मंगळ ग्रह हा पॉवरफुल असावा लागतो. म्हणजे जर मंगळ ग्रह जर चांगल्या स्थानी आणि चांगल्या राशीमध्ये जर असेल आणि शनीशी संबंधित नसेल, राहूशी संबंधित नसेल तर त्या व्यक्तीला वास्तुसुख मिळतं, जमिनीचं सुख मिळतं. या ठिकाणी आपण बघायचं आहे त्यांची रास कुंभ आहे, चंद्र राहू एकत्र आहेत आणि जो मंगळ आहे तो कर्क राशीमध्ये या ठिकाणी आहे. आणि सध्याच्या दृष्टिकोनातून सध्या गोचरीने सुद्धा तो कर्क राशीमध्ये आहे. काही दिवसापूर्वी आला होता, पुन्हा तो मिथुन राशीमध्ये वक्री झालेला आहे. याचा अर्थ सध्या मंगळ ग्रह हा सुद्धा त्यांच्यासाठी चांगला नाही आहे आणि हा मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये नीचेचा समजला जातो आणि त्याच्याबरोबरच मंगळ बरोबर हा बुध सुद्धा आहे. म्हणजे कुंडलीमध्ये जर आपण अभ्यास बघायला गेलो त्यांच्या, तर मंगळ ग्रह हा त्यांच्या कुंडलीमध्ये चांगला नाही असं आपण म्हणू शकतो. त्याच्याबरोबरच शनी मेष राशीला सुद्धा त्याच्याबरोबर मंगळाबरोबर 90 अंशाचा कोन या ठिकाणी करत आहे. त्यामुळे त्यांना कुठेही कोणत्याही वास्तूमध्ये राहताना पूर्ण घर जास्तीत जास्त पद्धतीनं वास्तुशास्त्राप्रमाणे घर बांधलेलं आहे किंवा नाही याचा अभ्यास करूनच त्या घरामध्ये राहायला जाणं हे चांगलं ठरणार आहे. आणि जर साध्या सोप्या गोष्टी जर करून जर वास्तुशास्त्राप्रमाणे जर घर आपण दुरुस्त करू शकत असलो तर करायला काय हरकत आहे, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. म्हणजे जर कोणी जेवायला दक्षिणेकडे तोंड करून बसत असेल तर किमान तो पूर्वेकडे तोंड करून बसू शकतो. एवढ्या साध्या गोष्टी जर आपण करू शकत असलो तर करायला काय हरकत आहे. श्रद्धा अंधश्रद्धा ही लांबची गोष्ट आहे, परंतु साध्या साध्या गोष्टी आपण जर दुरुस्त करू शकलो, आपण जर त्या करू शकत असलो स्वतःच्या कुवतीप्रमाणे तर करायला नक्कीच हरकत नाही. परंतु यांच्या कुंडलीमध्ये सांगतो की वास्तू मध्ये जर प्रॉब्लेम असेल तर अशा ठिकाणी राहायला जाणं हे अनिष्ट आहे. आता केव्हा जाऊ शकतील? अजूनही त्यांच्या कुंडलीप्रमाणे आपण जर बघायला गेलो किमान एक वर्ष तरी त्या ठिकाणी ते राहायला जाऊ शकणार नाहीयेत असं माझं वैयक्तिक मत आहे. बघूया, येणारा काळच ठरवेल. आणि तुम्हाला तुमच्याकडून सुद्धा कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवरती. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. फुकटमध्येच करायचं आहे, त्याला काही पैसे द्यायचे नाही आहेत, काही नाही आहेत. त्यामुळे नवीन तुमच्यापर्यंत व्हिडिओ आपले येत राहतील. नमस्कार.